नमस्कार. नमस्कार. भिवंडी लोकसभा निवडणूक 2024साठी मी अशोक भिकू बहादरे उमेदवारी करत आहे. माझी निवडणूक निशाणी आहे हिरा, डायमंड. तर समस्त मतदार बंधू आणि भगिनींना माझी विनंती आहे की त्यांनी 20 तारखेला जाऊन मला मतदान करावे. मी या क्षेत्रात नवीन आहे, राजकीय क्षेत्रात नवीन आहे, संयुक्त भारत पक्षसुद्धा नवीन आहे. संयुक्त भारत पक्ष हा निष्कलंक आहे. मी स्वतः उमेदवार कुठल्याही केसमध्ये नाही आहे. त्यामुळे इतर पक्षांसमोरचा जर तुम्ही विचार केला तर निश्चित तुम्ही असं समजू शकता की हा पक्ष जो आहे स्वच्छ आहे आणि हा भ्रष्ट राजकारणाला अतिशय स्वच्छ पर्याय आहे संयुक्त भारत पक्ष. तेव्हा जी लोक आज निवडून येताना या पक्षात असतात आणि दुसऱ्या दिवशी तिकडे जर कोणी ऑफर दिली, चांगला पैसा दिला, तर हे लोक निघून जातात. गेले 5 वर्ष आपण बघतोय पक्ष फुटण्याचं जे राजकारण चालू आहे, फोडण्याचं राजकारण चालू आहे, त्याच्यामध्ये समस्त महाराष्ट्राचं नुकसान झालं आहे. तर अनेक कंपन्या ज्या आहेत त्या महाराष्ट्रातून काढल्या आणि गुजरातला गेल्यात. कोणी काही बोलले नाही, हे नेते बोलूच शकत नाही, कारण ह्यांची हात दगडाखाली आहेत. जे जे आता ईडीच्या धाकाने इकडून तिकडे पडत आहेत हे सगळे भ्रष्ट आहेत आणि परत आता ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अशा भ्रष्ट लोकांना आपण परत परत किती दिवस निवडून देणार आहोत? आपणच चूक करतो आणि नंतर मागावून आपण असं म्हणतो की आम्हाला रोजगार नाही आहे, महागाई वाढली आहे, अनेक समस्या आपण घेऊन जे आरडाओरड करत असतो, पण त्याचा आपण मूळ शोधत नाही की आपण चुकीच्या माणसाला निवडून देतो. कधी जातीच्या नावावर निवडून देतो, कधी धर्माच्या नावावर निवडून देतो, तर कधी काही लोक अगदी आर्थिक आमिषापोटीसुद्धा मतदान करतात. असं करू नका. चांगल्या माणसाला मतदान करा. त्या माणसाकडून जर कोणी पैसा घेतला नाही तर तो नक्कीच तुमचं काम करणार, आणि पैसा घेतला तर तुमचा आणि त्याचा संबंधच संपतो ना. असंही करू नका. योग्य उमेदवार बघा, ज्याला विजन आहे, ज्याला संसदेत जाऊन बोलण्याची ज्याच्यात क्षमता आहे, ज्याला प्रगल्भ बुद्धी आहे. निव्वळ हौशेपोटी काही लोक उभे राहतात किंवा त्यांना नाव करून घ्यायचं असतं, अशा लोकांना निवडून देऊन काय फायदा?
गेली 10 वर्ष नाही, त्याच्याही आधी आपण 15-20 वर्ष बघतोय की भिवंडी लोकसभा क्षेत्रातील ज्या समस्या असतात त्या कुठल्याही खासदारांनी संसदेत मांडलेल्या नाही आहेत. याचा अर्थ असा आहे का इथे समस्या नाही आहेत? नाही, समस्या भरपूर आहेत, पण आपण निवडून दिलेले जे खासदार होते ते निष्क्रिय होते, त्यांनी कधीच काम केलं नाही. त्यांना माहीत आहे की शेवटच्या 6 महिन्यात 4 महिन्यात जायचं आणि या लोकांना परत आपण गुंडाळायचं. ते आत्ताही होते. अशा लोकांना लांब ठेवा. आपल्या या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये आज जी नोकऱ्यांची मारामार आहे, जे आपले मुलं बाळ आहेत, तरुण आहेत, ते बेरोजगार आहेत, शिकून सवरून त्यांना काही काम नाही आहे. जर का आपण इथे उद्योग वाढवला, आज आपण मुंबईच्या जवळ आहोत, बदलापूर शहर असो, मुरबाड असो, भिवंडी असो, शहापूर असो, जेवढे काही आपल्या इथे शहर आहे जिथे MIDC आहे, तिथे अजून जर आपण उद्योग वाढवले, त्यांना चालना दिली, जे उद्योग आता मृतावस्थेत आहेत त्यांना जिवंत केले, किती लोकांना रोजगार मिळेल. पण ह्या लोकांचं तिकडे लक्ष नाही आहे. आपल्याला त्या क्षेत्रात जास्त काम करायचं आहे, जेणेकरून आपल्या घराघरातला एक जो मुलगा आज शिकून सवरून बेकार फिरतोय त्याला रोजगार मिळाला पाहिजे. आपल्याला रोजगारासाठी आज इथून भिवंडीहून, कल्याणहून, बदलापूरहून मुंबईपर्यंत जावं लागतं. त्या लोकलची गर्दी, रोजच्या त्या खस्ता खाणं, कोणी पडून मरतंय, कोणाला दरवाजात उभं राहून प्रवास करावा लागतो. का? कारण ह्या लोकांची उदासीनता, इथे यांनी कामच केलं नाही, अन्यथा आपल्याला इथून मरत झडत त्या मुंबईला जाण्याची गरज नसती पडली, या लोकांनी ते काम केलं असतं तर. पण हे करत नाही, ह्यांना गरजही वाटत नाही. काय आहे की पक्ष अनेक आहेत, पक्षांचे प्रमुख वेगवेगळे आहेत, नेते वेगवेगळे आहेत, लोकल नेते वेगवेगळे आहेत, सगळ्यांचे मुखवटे वेगळे आहेत, परंतु व्यवसाय जो तो एकच आहे, पैसा कमवणे, भ्रष्टाचार करणे. ह्या एकाच उद्देशाने झपाटलेले हे वेगवेगळ्या चेहऱ्याचे, वेगवेगळ्या नावाच्या पक्षाचे लोक आहेत. ह्यांना आपण आता ओळखलं पाहिजे. कोणालाही सहानुभूती दाखवण्यात काही फायदा नाही आहे. कोणी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेईन, कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेईन, पण खरोखर नाव घेणाऱ्यांचा ह्या महापुरुषांशी संबंध आहे का, याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे. मित्रांनो, आता ह्या सगळ्या ज्या महापुरुषांच्या नावाखाली मतं मागणे किंवा मग तुम्हाला वेगवेगळे आमिष दाखवणे किंवा जाती धर्माच्या नावावर तुमचं रक्त गरम करणे आणि मतं मिळवणे, हे जे या लोकांचा जो प्रकार आहे सत्ता मिळवण्याचा, तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि तो थांबवणं तुमच्या हातात आहे. सामान्य माणसाला तुम्ही निवडून दिलं तर निश्चित त्याची आणि तुमची नाळ जोडलेली राहते. इथे केवळ हा उद्योगाचाच प्रश्न नाही आपल्या या भिवंडी लोकसभेच्या क्षेत्रामध्ये, इथे अनेक भागामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, खास करून आदिवासी भागात. आदिवासी लोकांच्या आपण जमिनी घेतल्या, तिथे धरणं बांधले, तिथून शहरातल्या लोकांना पाणी पुरवठा होतो, मॉलला 24 तास पाणी पुरवठा होतो आणि ती लोकं एक हांडाभर पाण्यासाठी वनवन भटकत असतात. का त्यांच्यासोबत न्याय व्हायला नको का? व्हायला हवा ना, पण नाही केला जात. कारण यांना माहीत आहे की त्या वाड्यापाड्यातल्या एका माणसाला हँडल करायचं, त्याला थोडंसं काहीतरी मॅनेज करायचं आणि मग तो सगळी जे मंडळी आहे त्यांना वळवून आपल्याकडे घेऊन येईल आणि मतदान करेल. ही प्रथा किती दिवस चालवायची आपण?
इथले जे रस्ते आहे, आज भिवंडी असो, बदलापूर असो, हे मुंबईला लागून असलेली शहरं असल्यामुळे हे कशा प्रकारे डेव्हलप व्हायला पाहिजे, इथल्या अडचणी काय आहे. आज हे शहरं वाऱ्याच्या वेगाने वाढत आहेत, इथे प्रचंड वस्ती वाढत आहे, परंतु त्या मानाने इथल्या ज्या सुविधा असायला पाहिजे, संसाधन असायला पाहिजे, तिकडे कोणाचंच लक्ष नाही. तिथले रस्ते कसे असले पाहिजे. तर प्रत्येक शहर हे खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे, तेव्हा हे भिवंडी लोकसभा अतिशय महत्त्वाची आहे. इथे विकास झालाच पाहिजे खऱ्या अर्थाने, तो नुसता बोलून होणार नाही आहे. होते असे की जिथे जिथे विकासाची कामं चालतात तिथे तिथे हे लोकं आपले बोर्ड लावून टाकतात की हे आम्हीच केलं. मग तो त्या गावचा सरपंचही लावतो, नगरसेवकही लावतो, आमदार लावतो, खासदार लावतो, आणि नेमकं ते केलं कोणी? खरं तर ते आपल्याच भरलेल्या करातून हे सगळं डेव्हलप होत असते. उलट ही लोकं त्यात जाऊन आपलं कमिशन खात असतात. असो मित्रांनो, ही बेरोजगारीची समस्या आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, उद्योगाची समस्या आहे, इथल्या रस्त्यांच्या समस्या आहे, प्रदूषणाच्या समस्या आहे, अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या इथे व्हायला हव्या होत्या, ज्या आजपर्यंत झाल्या नाही आणि त्या आपल्याला करायच्या आहेत. जर आपण माझा विचार केला, निश्चित आपण खांद्याला खांदा लावून काम करू आणि त्या सर्व समस्या आपण तडीस नेऊ, सोडवू. तर यावेळी आपण प्रथेप्रमाणे जसा विचार करतो, आपण जसा वारंवार करत आलो तसा विचार न करता खरोखर ज्याला विजन आहे अशा माणसाला निवडून द्या. आपण अनेक वर्ष आपला पुढे पर्याय नव्हता, कारण आपल्याला अधिक वाईटातला कमी वाईट कोण असा शोधावा लागत होता. तर आत्ता तुमच्यापुढे आम्ही एक पर्याय देतोय संयुक्त भारत पक्षातर्फे. हा पर्याय स्वच्छ आहे, निस्वार्थ आहे, त्यामुळे नोटा ऑपरेट करण्याची गरज नाही आहे किंवा कोणालाही एक मत देण्याची गरज नाही आहे. <clears throat> आपण एक चांगला उमेदवार म्हणून माझ्याकडे बघू शकता ना. आपण जर मला मतदान केलं, आपण जर माझ्यावर विश्वास दाखवला तर मी तो निश्चित सार्थ ठरवेल. अनेक वर्ष आपण या लोकांवर विश्वास ठेवला, एकदा थोडंसं वेगळा विचार करून बघा, निश्चित काहीतरी वेगळं घडेल. तर मी परत एकदा सांगतो की माझं निवडणूक चिन्ह आहे हिरा, म्हणजे डायमंड. या निशाणीवर आपण मतदान करावं आणि मला निवडून द्यावं. निश्चित मी आपणा सर्वांच्या ज्या अपेक्षा आहे त्या पूर्ण करेन. धन्यवाद.